आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
नमस्कार, मी गणेश भालेराव. आपण पाहतात KW11 news. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या आणि यातच प्रामुख्याने नगर परिषदेच्या निवडणुका आधी होणार असल्याने भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांमध्ये उत्साह संचारलेला आहे. यातच राज्यात आणि देशात महत्त्वाचा असलेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. आता आपल्याला तिकीट मिळणार आणि पुन्हा आपण लोकप्रतिनिधी होणार हे आधीच अनेकांनी निश्चित करून तयारी सुरू केली होती. मात्र shirdi आणि rahata शहरातील युवा नेते डॉक्टर sujay vikhe patil आणि नियुक्त केलेल्या सुकाणू समिती आणि भाजप कार्यकर्त्यांच्या विशेष बैठकीत डॉक्टर sujay vikhe patil यांच्या स्पष्ट भूमिकेने राजकारणात एक अनोखा फंडा उपस्थितांना अनुभवायला मिळाला. कारण अनेकांना वाटत होते की या बैठकीत जणू काही उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. मात्र डॉक्टर sujay vikhe patil यांनी जाहीर सभेत इच्छुक उमेदवारांना 17 तारखेपर्यंत विनाकारण धावपळ करू नका, तुम्ही माझेच कार्यकर्ते आहात, मात्र निवडणुकीत पारदर्शक व प्रामाणिक निष्ठावंतांना संधी देणार आमचं कर्तव्य आहे असे स्पष्ट केले होते. त्याचबरोबर मी एक डॉक्टर आहे, त्यामुळे आधीच मी नगरसेवक नगराध्यक्ष मला तिकीट मिळणार असा विचार न करता आपले मानसिक संतुलन अबाधित राखावे असा समजदारीचा इशारा दिला आहे. यासह बंडखोरी करणाऱ्यांना पुन्हा पक्षात स्थान राहणार नाही आणि दोन्ही शहरात भाजपाची सत्ता येईल असे स्पष्ट शब्दात संकेत दिले आहे. एकंदरीत डॉक्टर sujay vikhe patil यांनी 17 तारखेपर्यंत सर्व काही गुलदस्त्यात ठेवल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये आपले काय होणार, सुजयदादांच्या व सुकाणू समितीच्या यादीत आपले नाव आहे का या चिंतेत इच्छुक उमेदवार दिसून येत असून जेव्हा यादी जाहीर होईल तेव्हा खरी निवडणूक रंगत वाढणार असे स्पष्ट चित्र दिसत आहे.
rahata शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, rahata, जिल्हा अहिल्यानगर.